बालसाहेब, आज तुम्ही विधानसभेमध्ये नैनाचा विषय मांडलात, काय सांगाल त्याबाबत सविस्तर?
नैनासारख्या एक चांगल्या प्रकल्पाला ज्याच्यानी नव्या मुंबईमध्ये एक अजून आमूलाग्र बदल घडू शकतो, अशा प्रकल्पात सिडकोचे अधिकारी, शासन या सगळ्यांना मिळून शेतकऱ्यांना तुमची घरं तुटतील, तुमचे ढाबे तुटतील, तुमचे हॉटेल तुटतील, हे जे घाबरवण्याचं काम काही राजकीय हेतूने प्रेरित आमचे विरोधक करतात, त्याच्यामुळे एवढ्या सुंदर प्रकल्पाला कुठेतरी सामान्य शेतकऱ्यांच्या मनामध्ये संशयाचं वातावरण निर्माण होतंय. आम्ही एकही घर, एकही ढाबा, एकही गोष्ट चर्चा आणि त्याला पूर्ण मोबदला मिळाल्याशिवाय तोडून देणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. पण आम्ही कधी वाचू, पण नोटीस रोज नोटीसवर नोटीस, 5,000 साधारण 5,500 लोकांना नोटिसेस पाठवल्या. त्या पाठवण्यापूर्वी त्याच्या इथून काय डेव्हलपमेंट होणार आहे, त्याला कसा मोबदला मिळणार आहे, त्याचं कसं नुकसान होणार नाही, हे जर सिडकोनी सांगितलं असतं तर त्याच्या मनामध्ये माझं घर तुटणार आहे याची भीती राहिली नसती. आणि या भीती एकवटल्यामुळे एवढ्या चांगल्या प्रकल्पावर प्रश्नचिन्ह लोक निर्माण करतायत. ती न करता आपल्याला विकासाभिमुख दृष्टिकोन ठेवून सिडको अधिकारी आणि शासन यांनी एकत्रपणे हा प्रकल्प पुढे न्यावा, हीच माझी मागणी.
तुम्ही सिडकोला हा प्रकल्प करायचा आहे की नाही असा सवाल थेट विधानसभेमध्ये विचारला, ते इतकं उद्विग्न व्हायचं नेमकं काय कारण आहे?
नाही, सिडकोच्या अधिकाऱ्यांची म्हणजे विशेष करून सिडकोचे जे आत्ता आलेले MD आहेत त्यांना हा प्रकल्प खरोखर पुढे न्यायचा आहे का नाही हाच प्रश्नचिन्ह आहे. आजपर्यंत एकदाही आम्हा लोकप्रतिनिधींची चर्चा केली नाही. त्यांना लोकांच्या जनभावना जाणून घ्यायच्या नाहीत, लोकांच्या समस्या समजावून घेऊन सोडवण्याच्या दृष्टीने काय वाटचाल करायची आहे की नाही हेच कधी कळत नाही. आम्हाला आधी वाटलं ते अभ्यास करत असतील, नंतर वाटलं ते, परंतु नवीन नवीन भ्रष्टाचाराच्या वाटा शोधतच त्यांना वेळ जातोय. त्यांना लोकांच्या प्रश्न सोडवायचेच नाहीत, ही आमची ठाम भूमिका त्यांची अशी आमचं मत होत चाललंय. त्याच्यामुळे आज आम्ही विधानसभेमध्ये ते मांडलं.